सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली आहे सर्वात मोठी आनंदाची बातमी आणि याबाबत GR देखील निर्गमित करण्यात आलेला आहे. तर पाहूया हा GR खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, कारण असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर महाराष्ट्र शासन प्राथमिक शिक्षण संचालनालयाचा हा GR आहे. विषय आहे माहे डिसेंबर 2023चे वेतन देयके सातवा वेतन आयोग तिसरा हप्ता व राहिलेला पहिला व दुसऱ्या हप्त्यासह पारित करण्याबाबत. तर पाहूया हा शासन निर्णय खालीलप्रमाणे. उपरोक्त विषयान्वये संदर्भ क्रमांक 1च्या शासन निर्णयान्वये ब्रिम्स प्रणालीवरील उपलब्ध असलेल्या अनुदानातून माहे डिसेंबर 2023च्या वेतनासोबत सातवा वेतन आयोगाचे पहिला, दुसरा, तिसरा हप्ता व वैद्यकीय देयके अदा करावयाचे आहेत. वैद्यकीय देयके ऑनलाईन पद्धतीने अदा करण्यासाठी ऑनलाईन सुविधा देण्यात आलेली आहे, त्यानुसार कार्यवाही करण्यात यावी. वैद्यकीय देयके अदा करताना ती आवक नोंद रजिस्टरमधील आवक ज्येष्ठतेने प्रथम आवक प्रथम प्राधान्य अशा ऑनलाईन पद्धतीने अदा करण्यात यावी. क्षेत्रीय स्तरावर तांत्रिक कारणास्तव शाळांनी देयके सादर न केल्याने सन 2021-22मध्ये करावयाच्या राहिलेल्या सातव्या वेतन आयोगाचा पहिला, दुसरा हप्ता तसेच आर्थिक वर्षात नियमित देय असलेला तिसरा हप्ता अदा करणे आवश्यक आहे. सातवा वेतन आयोगाचा हप्ता अदा करत असताना तो वेतन देयकासोबतच अदा करावा लागत असल्याचे माहे डिसेंबर 2023च्या वेतनासोबत अदा करणे आवश्यक आहे. सबब अनुदानाची उपलब्धता ते खर्च होण्यासाठी कालमर्यादा विचारात घेता लेखाशीर्ष 22020173/36 जिल्हा परिषद शाळा, 22020208/36 खाजगी प्राथमिक शाळा व मनपा नपा नप कटक मंडळे शाळा या लेखाशीर्षामध्ये माहे डिसेंबर 2023चे वेतन व सातव्या वेतन आयोगाच्या राहिलेल्या पहिला, दुसरा तसेच नियमित देय असलेला तिसरा हप्ता अदा करण्याबाबत यथानियम कार्यवाही करण्यात येईल. उर्वरित लेखाशीर्षाबाबत स्वतंत्र आदेश देण्यात येतील. भविष्यात वैद्यकीय देयकांसोबत तसेच सातवा वेतन आयोगाचा पहिला, दुसरा व तिसऱ्या हप्त्याबाबत तक्रारी निर्माण झाल्यास संबंधित विभागीय शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी प्राथमिक व अधीक्षक वेतन यांच्यावर जबाबदारी निश्चित करण्यात येईल. कृपया याची नोंद घ्यावी. उपलब्ध करून दिलेले अनुदान प्रचलित नियमानुसार पूर्णपणे खर्च होईल, या अनुषंगाने कार्यवाही करण्यात यावी. शरद गोसावी, शिक्षण संचालक प्राथमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे 1.